ए पिल्लू, हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेतच असाल. सो फ्रेंड्स, झाली का तुमची पण सकाळची घाई गडबड चालू? माझा तर आज असा गोंधळ उडालेला आहे की कायच सांगू. एकतर माझी शेगडी आहे फक्त 2 बर्नरची आणि त्यात आज मला काय काय बनवायचं आहे बघा. पिहूनं रात्रीच सांगून ठेवलं होतं की त्याला सकाळी पनीरचीच भाजी हवी आहे आणि ब्रेकफास्टसाठी पोहेचं लागतील. सोबत त्याचं इथे खारकेचं दूधही उकळत आहे. आरोहीला ब्रेकफास्टसाठी पोहे नको होते. सो तिचं काय ते काय बनवलं होतं ना त्या दिवशी, टाको, सो ते बनवून पाहिजे होतं. तर रात्री मी तिला साफ साफ नाही म्हटलं तरी सकाळी उठून तिचं ते चालूच होतं. पण मी तिला म्हटलं नाही बाई, एवढं होणं शक्य नाही, तिकडनं आल्यावर तुला खायला देईल मी ते. पण ना तरी ती हट्टालाच पेटलेली. तर म्हटलं पाहते जर वेळ असेल तर तुलाही बनवून देते. म्हणजे दोघांच्या भाज्या वेगळ्या, सोबत दोघांचे ब्रेकफास्टही वेगळे बनवावे लागणार आहेत. कारण आरोहीला ना म्हणजे मीही जितकं तिखट खात नाही ना तसं सणसणीत तिखट लागतं तिला. आणि पिहूला आमच्या भाज्या नाहीच जमत, त्याला फिक्क्या भाज्या हव्या असतात. त्यामुळे आता खरं तर माझी परीक्षाच असणार आहे बरं का. म्हणजे दोघांनाही टिफिनवर भाजी पोळी, तेही भाज्या वेगळ्या, ब्रेकफास्ट वेगळा, पिहूचं दूध आणि बऱ्याचशा गोष्टी असतात, आरोहीची वेणी आणि बापरे काय काय. पण ना या सर्व गोष्टींसाठी मी आदल्या दिवशी स्वतःला प्रिपेअर करून ठेवलं होतं. म्हणजे रात्रीच मी माझ्या सबकॉन्शियस माइंडला 10-10-10 म्हणजे ऑर्डर दिल्या होत्या, तुला सकाळी हे करायचं आहे स्नेहा, तुला सकाळी ते करायचं आहे, ते करायचं आहे, ते करायचं आहे. त्यामुळे मी मेंटली आणि फिजिकली जी आहे या सर्व गोष्टींसाठी आता प्रिपेअर होती आणि त्यामुळे पटपट पटपट जे आहेत माझी कामं चालू होती. आरोहीला तशी सवय आहे लवकर उठायची, त्यामुळे तिला ना मला कधीच उठवावं लागत नाही. ती स्वतःच उठून जाते आणि स्वतःची तयारीही करते. आताच नाही बरं का, पिहूसारखी होती ना तेव्हापासनं ती स्वतःच उठायची आणि तिची तयारी करायची. माझ्या पिहूचं तिच्या पूर्णतः उलटं आहे, त्याला 10 वेळा तर उठवावंच लागतं. आता मागच्या वर्षीपर्यंत तरी तसं होतं आणि मी विचार केला होता आजही माझा वेळ त्याला उठवण्यात बराच जाईल, पण तसं काही झालंच नाही. मी त्याला एकदा म्हटलं बाळा उठ, आणि लगेच तो उठून तयार झाला आणि मम्मा मला ब्रश दे असं तसं. बाई गं, मला तर इतकं कौतुक वाटलं पिहूचं. मागच्या वर्षी तर म्हणजे उठ बाळा उठ बाळा उठ बाळा यात 10 मिनटं जायचे. त्यानंतर ब्रश त्याच्या हातात देण्यापासून तर त्याचा ब्रश होईस तोवर ना अर्धा अर्धा तास निघून जायचा.
पण आता माहीत नाही नवीन शाळेचं कौतुक आहे का बसने जाणार आहे त्याचं कौतुक आहे का आता मोठा झाला, समजदार झाला म्हणून असं वागतो आहे. पण आज माझ्या पिहूनं खरंच काहीच त्रास दिला नाही. पटपट पटपट जे आहे सर्व तयारी केली. हो, एक आहे की त्याला प्रत्येक गोष्ट हातात द्यावी लागते, ब्रश, कारण त्याचा हात पुरत नाही, त्याला पाणी वगैरे सर्व तयार करून द्यावं लागते. आज आंघोळही त्याची त्यानेच केली. महत्त्वाचं म्हणजे आज पहिल्याच दिवशी आणखी एक नवीन गोष्टही तो शिकला आणि त्यामुळे आता माझं एक टेन्शन कमी झालं. म्हणजे जर त्याने स्वतः आंघोळ केली नसती तर मला स्वयंपाकाच्या मध्ये त्याची आंघोळही करून द्यावी लागली असती. पण आज त्याने स्वतःहूनच बोलला की मम्मा मी आंघोळ करतो, जा तू तुझा आवर. आणि मला खरंच खूप बरं वाटलं. लगेच मी आली, राहिलेल्या पोळ्या वगैरे केल्यात आणि भाजीही इथे आता जवळपास माझी बनत आलेली आहे. आणि या सकाळच्या धावपळीचा अंदाज रात्रीच जो आहे मला आला होता, त्यामुळे दोघांचेही कपडे, सॉक्स, शूज सर्व सर्व जे आहे मी म्हणजे हॉलमध्ये ठेवून दिलेलंच होतं. फक्त काय तर त्यांच्या बॅगा त्यांना पॅक करायला सांगितल्या होत्या. बॅगा मी मुलांच्या कधीच पॅक करत नाही, त्यांना तशी सवयच लावलेली आहे. तुमची बॅग तुम्हीच पॅक करा. टाईम टेबल आत्ता तरी आलेला नाही, पण आल्यानंतर बरोबर टाईम टेबल वाचून त्यांची ती पॅक करतात. आज पहिला दिवस होता तर रँडमली असेच 2-3 बुक्स ते घेऊन गेलेत. पण चला आता इथे माझी पनीरची भाजी बनवून तयार आहे. बघा इकडे पिहूसाठी आता मी पोहे बनते आहे आणि सोबतच बघा गॅसच्या ओट्यावर हा इतका सर्व पसारा माझ्या झालेला आहे. म्हणजे कितीही मोठा गॅसचा ओटा आपल्याकडे असला ना तरी हा पसारा असा होतो म्हणजे होतोच. आणि तुम्हीही नक्कीच या गोष्टीसोबत रिलेट कराल. म्हणजे जेव्हा आपण घाई गडबडीत होतो खास करून तेव्हा पसारा जास्त होतो. तसंच जरा निवांत वेळ असला की मग आपण एक काम करतो, सोबत सोबत जे आहे गॅसच्या ओट्यावरचा पसाराही आवरत असतो. पण जेव्हा आपल्याला म्हणजे श्वास घ्यायची फुरसत नसते तेव्हा या पसाराकडे कुठेच आपलं लक्ष जाईल नाही का. पण तरी माझा प्रयत्न असतो बऱ्यापैकी जी गोष्ट म्हणजे कामच नाही समोर तर ती लगेच मी म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून द्यायची असेल तर फ्रीजमध्ये, रॅकमध्ये ठेवायची असेल तर रॅकमध्ये, असं जे आहे सोबत सोबत पसारा आवरते. तरीसुद्धा हा असा सर्व पसारा जो आहे होतोच होत. आणि म्हणजे हे सर्व मी तुमच्यासोबत शेअर करत आहे कारण माहिती आहे का, आपल्याला एक वाटत असतं की आपल्याच घरात एवढा पसारा होतो का, आपल्याच ओट्यावर नेहमी पसारा असतो किंवा आपल्याच्याने सांड उबळ होते घाईघाईत असं तसं. पण तसं काही नसतं, प्रत्येकाचं असंच असतं. हां, थोडाफार फरक असू शकतो, कधी खूप पसारा कधी कमी पसारा वगैरे वगैरे वगैरे. बरं चला आता माझी बघा इथे मस्त अशी पनीरची भाजी बनवून तयार आहे आणि मी यामध्ये पनीर किसूनही घातलं, कारण काय होतं ना बऱ्याचदा मुलं पनीरचे तुकडे म्हणजे साईडलाच ठेवतात, भाजी मस्त चटपटीत असतात ग्रेव्हीत, सो ती खाऊन घेतात. सो त्यामुळे मी किसून घालत असते, म्हणजे पनीरचे तुकडे असे बाजूला काढायचा त्यांना म्हणजे तसा चान्सच देत नाही. सो चला आता पिहूचा टिफिन इथे बनवून तयार आहे, नंतर दूधही बनवून तयार आहे. आणि बघा ना आरोहीचे पप्पा म्हणजे नाईट आहे बरं का, म्हणजे नाईट ड्युटीला गेलेले होते ते. सकाळी 9 वाजता येत असतात, पण पोराचा आज शाळेचा पहिला दिवस आहे म्हणून सकाळी 6:30 वाजताच घरी आलेत. काय त्यांनाही जरा टेन्शन होतंच का दोघांचं एका वेळेवर असल्यामुळे माझीही जरा धावपळ होईल किंवा मग वेळेवर झालं नाही तर बस वगैरे निघून जातील असं तसं. मागच्या वर्षीपर्यंत कसं आरोहीचा आरामात होऊन जायचं आणि त्यानंतर मी पिहूला उठवायची, कारण त्याचा स्कूल टायमिंग 9चा असायचा, आरामात दोघांचं व्हायचं. पण आज सर्व घाई गडबड गडबड, त्यामुळे ते म्हणजे मदत तर त्यांनी मला काही केली नाही तशी, पण फक्त तेवढंच की खाली बसपर्यंत तरी मुलांना घेऊन गेलं ना तेही खूप असतं. आणि इथे बघा या बहीण भावांचं प्रेम किती उतू येतं आहे. मी पिहूला टिक्का लावला, त्यानंतर त्याने माझं दर्शन घेतलं, धावत गेला, देवाचं दर्शन घेतलं आणि आल्यानंतर विशेष म्हणजे कौतुक या गोष्टीचं की त्याने आरोहीचंही दर्शन घेतलं. आणि आरोहीलाही इतकी काळजी ना त्याची, मम्मा इतक्या लांब कसा जाईल, मलाच तर त्रास होते, माझ्या बाळाला किती त्रास होईल, असं काहीसं तिचं चालू होतं. आणि लगेच बोलता बोलता तिचे डोळेही भरून आलेत. पण काही ऑप्शन नाही बरं का, आमच्या पारसला तितक्या व्यवस्थित शाळा नाही, त्यामुळे आम्हाला अकोल्याला मुलांना पाठवावंच लागतं. मला ना स्वयंपाकाचं जितकं टेन्शन येत नाही ना तितकं आरोहीच्या वेणीचं येतं. एकतर ती बरोबर मध्येच मोड आली पाहिजे, त्यानंतर केस दुखलेही नाही पाहिजे, केस निघालेही नाही पाहिजे. इतकं गणगण गणगण तिचं सकाळी सकाळी चालू असतं ना की विचारूच नका. एवढूसं केस दुखलं तर बाई तांडव तांडव करते. त्यामुळे ना अगदी हलक्या हातानं म्हणजे स्पेशल असा जास्तीचा वेळ तिच्या वेणीसाठी मी राखूनच ठेवत असते. चला आरोहीची वेणी वगैरे घालून झाली, त्यानंतर हा थोडाफार पसारा आवरला आणि आता आरोहीचा इथे मी टिफिन पॅक करते आहे. ते टाकोज बिकोज काही माझ्याच्याने बनवणं झालेच नाहीत, सो घरीच काही वेगवेगळे पदार्थ तिनेच आणलेले होते काहीतरी डीमार्टमधनं, तेच थोडे थोडे तिला दिलेत ॲज अ ब्रेकफास्ट म्हणून. त्यानंतर भाजी आणि एक पोळी एक्स्ट्राची दिली, सोबत फ्रूट म्हणून पपाया वगैरेही दिलं. म्हणजे ब्रेकफास्ट कसा अनहेल्दीच आहे तो, त्यामुळे पपाया जी आहे त्याची कमी तेवढी भरून काढेल. आणि इथे बघा आरोहीच्या पप्पाने पूर्ण जो माझा कॅमेरा आहे असा ब्लॉक म्हणजे करून ठेवलेला तर होताच, म्हणजे माझे कामं चालू आणि मध्ये मध्ये त्यांची जी आहे अशी लुडबुड चालू होती. काय तर आता कसा जाईल, झोपेल का, पडला तर कसं बसमध्ये, असं तसं. मी म्हटलं आता म्हणजे मी नको नकोच म्हणत होती बरं का त्याला अकोल्याला टाकायला, बघू म्हटलं 5वी नंतर टाकू, पण त्यांचाच म्हणजे खूपच जास्त हट्ट होता आरोहीच्या पप्पांचा. ॲक्च्युली ते पहिलीपासूनच म्हणत होते, पण तेव्हा तर मी त्यांचं ऐकलंच नाही. पण यावर्षी मात्र माझं काही त्यांनी चालूच दिलं नाही. आणि आता म्हणजे मी मनाने पक्के झाली तर त्यांचंच चालू झालेलं आहे सकाळी सकाळी, कसं होईल काय होईल, त्याला त्रास होईल का, असं का तसं का, कशी तरी त्यांची समजूत काढली. आणि त्यानंतर आता इथे आरोहीला पुन्हा टिक्का वगैरे लावला आणि चला आता माझी आरू पण निघालेली आहे स्कूलला जाण्यासाठी.
आरू गेल्यानंतर मग आरोहीच्या पप्पांची लगबग चालू झाली, नाश्ता दे, हे दे, ते दे, कारण त्यांना पुन्हा जे आहे ऑफिसला जायचं होतं. त्यांना बाय करायचं म्हणून बाहेर आले तर बघा मोक्षूही बाहेर आला आणि याची आणि माझी भेट जवळपास 8-10 दिवसानंतर होत आहे. कारण या 8 दिवसात मी इतकी बिझी होती ना, एकतर अकोल्याच्या फेऱ्या, त्यानंतर क्लिनिंग, मुलांचे ते कवर लावा, बुक्स तयार करा, असं तसं, त्यामुळे मोक्षूचं आणि माझं बोलणंच झालं नाही. त्यामुळे जसा त्याला माझा आवाज आला ना तो लगेच धावत बाहेर आला. मग काय मस्त छानपैकी जे आहे 15-20 मिनटं मोक्षूसोबत इथे घालवले. काही दिवसापूर्वी ना मैत्रिणीकडे काही ड्रेस अल्टर करायला दिले होते, सो ते मला घेऊन यायचे होते आणि सोबत तिचे पैसेही द्यायचे होते. सो तेच देण्यासाठी गेली सकाळी सकाळी तिच्याकडे. आणि मी ना माझ्या कोणत्याही मैत्रिणीकडे गेली ना आधी चहा पाणी विचारण्याआधी त्या सरळ मला त्यांच्या गार्डनमध्ये किंवा जिथे प्लांट्स वगैरे ग्रो केलेले असतील तिथे घेऊन जातात दाखवायला. सो तिचे प्लांट्स वगैरे पाहता पाहता हे एक एक्स्ट्राचं प्लांट तिच्याकडे होतं, सो तेही मी घेऊन आले. आता ते मला कुंडीत लावायचं आहे तसं, पण त्याआधी एक दोन कामं होती, मला डाळ भात वगैरे लावायचा होता आणि म्हटलं चला नवीन कुकरचं उद्घाटन करूयात. नवीन कुकरला बघा स्टिकर वगैरे असतात स्टीलच्या भांड्यांना, विशेष करून ते इझिली निघत नाहीत.
आता नवीन भांडी वगैरे असतात बघा, त्याला स्टिकर्स येते, फक्त ते भांडं थोडंसं गरम करते आणि त्यानंतर ना ते स्टिकर अतिशय इझिली निघतं, कारण
सो मी काय करते, ते इझिली निघत नाही. जसं या क्लिपच्या आधीच्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलंच, यालाही एक स्टिकर होतं, त्याखाली जो ग्लू वगैरे असतो ना तो गरम केल्याने मेल्ट होतो. आणि जर समजा तरी त्या स्टिकरचा स्टिकीनेस वगैरे जर भांड्याला असेल ना तर तुम्ही नेल पेंट रिमूव्हरचा सुद्धा उपयोग करू शकता तो स्टिकीनेस घालवण्यासाठी. पण आज मी तसं काही न करता फक्त ताराच्या घासणीनं जे आहे ते कुकर व्यवस्थित घासून घेतलं. आता इथे डाळ भात लावला, सोबत दूध आलं होतं, दूधही तापवून घेतलं. आणि चला आता मला करायचं आहे ब्रेकफास्ट. आणि एकटीसाठी खरंच काहीच बनवायची माझी इच्छा नव्हती, त्यामुळे म्हटलं चला पपया वगैरेच आज जे आहे आपण खाऊन घेऊ. आणि चला आता मला करायचं आहे माझ्या आवडीचं काम आणि त्याची एक्साइटमेंट इथे माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसतच असेल. खरंच म्हणजे इतकी धावपळ वगैरे झाल्यानंतर जो एक निवांतपणा मला हवा असतो तो मला माझ्या गार्डनमध्येच मिळतो. आणि जेव्हा असं एखादं फ्रीचं प्लांट मिळतं तेव्हा तर माझा आनंद आहा म्हणजे विचारूच नका. मार्केटमध्ये घ्यायला गेलं ना हे प्लांट तुम्हाला 200-250च्या खाली मिळणारच नाही, पण मला ते अगदी आज फ्री ऑफ कॉस्ट मिळालेलं आहे. बघा त्यासाठी अशा गार्डनर मैत्रिणी असणं गरजेचं आहे बरं का. <laughs> बरं चला आता प्लांट मी या कुंडीमध्ये लावूनही घेतलं. माती वगैरे काहीच मला आज तयार करायची गरज पडलेलीच नाही, कारण ही कुंडीनं म्हणजे उन्हाळ्यातच जी आहे रिकामी झाली होती तेव्हा मी यातली माती वाळवून त्यामध्ये रेती वगैरे टाकून जे आहे छान ही तयार करून ठेवली होती. पण पावसामुळे फक्त तिचं पाणी तेवढं ओलं झालं होतं. पण तरी तुम्ही बघितलं ओली माती असूनही किती सुटी सुटी होती ती. म्हणजे अशीच माती जी आहे अशा प्लांटसाठी गरजेची असते बरं का.
आणि मला सांगा, आजकाल तुमच्याही घरात काहीतरी असेच नजारे पाहायला मिळतात का? माझ्याकडे तरी काहीसं असंच चालू आहे. दिवसभर बाहेर कपडे वाळवायचे, त्यानंतर घरात असं घरभर पसरवायचे आणि वाळवायचे. पाऊस तसा फार असा लागूनच आहे आमच्याकडे असं नाही, पण आभाळ आभाळ असल्यामुळे कपडे काही व्यवस्थित वाळतच नाहीत. त्यामुळे माझ्या बेडरूमची काहीशी अशी कंडिशन झालेली आहे. हा बॉक्स जो तुम्हाला दिसतोय ना, हा जवळपास 8 दिवस झाले मी टेबलवर काढून ठेवलेला आहे, कारण तो मला छान पुन्हा जे आहे अरेंज करायचा होता.
असा एखादा ज्वेलरी बॉक्स आपल्याकडे असणं ना खरंच खूप जास्त गरजेचं आहे. माझ्यासाठी तरी हा ना खरंच खूप युजफुल आहे. आपले कानातले किंवा छोटे छोटे जे म्हणजे मंगळसूत्र वगैरे असतात, अंगठी वगैरे सर्व यामध्ये इतकं व्यवस्थित येतं ना, छान कंपार्टमेंट आहे त्यामध्ये. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे आपण ते ना लहान मोठेसुद्धा करू शकतो. त्यामुळे ना हा बॉक्स मला जरा जास्तच आवडतो.
यामध्ये ना असे डिवायडर असतात, त्याच्या मदतीनेच आपल्या गरजेनुसार म्हणजे मोठं मंगळसूत्र असेल, मोठे कानातले असेल, त्यानुसार आपण त्याची साईज जी आहे ठरवू शकतो. हा बॉक्स मी मिशोवरनं बोलवलेला होता आणि I think 120 130ला झाला होता तो 3-4 वर्षापूर्वी. 3-4 वर्षापूर्वी बोलवलेला आहे, पण तरीही अजून जसाच्या तसा आहे. युजफुल प्रोडक्ट आहे. मला जर लिंक मिळाली ना, मी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि चला आता हा पूर्ण बॉक्स जो आहे मी माझा मस्त अरेंज करून घेते. बरं चला, 2-3 दिवसापूर्वी लोणचं घातलं होतं आणि लोणच्याचा मसाला सर्व कैरीच्या फोडींना व्यवस्थित लागावा, त्या फोडी छान मुराव्यात म्हणून अधूनमधून जे आहे हे लोणचं ढवळत राहावं लागतं. सो ते केलं आणि ही भरणीनं मी थंड पाण्याच्या एका टोपल्यात ठेवली बरं का, म्हणजे काय तर त्याला थंडावाही मिळत राहील. आणि चला आता भरपूर दिवसानंतर इतका निवांत वेळ मिळालेला आहे, नाहीतर उन्हाळाभर तुम्हाला माहीतच आहे, मम्मा असं मम्मा तसं मम्मा तसं ऐकण्यातच पूर्ण दिवस कुठं निघून जातो माहीतच पडत नाही आणि स्वतःला वेळ देणं काही होत नाही. आज निवांत वेळ मिळालाच तर म्हटलं चला छान स्वतःसाठी युटिलाइज करूयात. जे पपया मी खाल्लं त्याचीच साल मी सांभाळून ठेवली होती, आता त्याला जरा काप दिलेत आणि त्यामध्ये हळद भरली आणि त्याच्याच मदतीने आता मस्त स्किनवर जे आहे मसाज देते आहे. तुम्ही कोणत्याही पार्लरमध्ये गेलं ना आणि त्यांना सांगितलं की फ्रूट फेशियल करायचं आहे, तर बघा ते तुम्हाला पपया फेशियलच सजेस्ट करतात, कारण पपया आपल्या स्किनसाठी खूप युजफुल असतो आणि त्याने स्किन खूप छान ब्राईट होते. त्यामुळे म्हणजे पार्लरमध्ये गेलं की ते पपया फेशियलच आपल्याला करून देत असतात. मग आपल्या घरी 1-2 दिवसाआड पपया येत असतो हो ना, मग कशाला पार्लरमध्ये जाऊन पैसे खर्च करायचे नाही का. त्याच पपयाला थोडंसं स्मॅश केलं, त्यामध्ये छान थोडंसं जे आहे तांदळाचं पीठ आपलं बेसन घालून इतका छान फेस पॅक तयार होतो की कायच सांगू. म्हणूनच बाई मी तरी पपया घरी आलं की हे असे छोटे मोठे उद्याप स्वतःचे स्वतःच करते आणि भरपूर जे आहे माझे पैसे वाचवत असते. बरं चला आता फेस पॅक वगैरे माझा लावून झाला. आणि हो, फेस पॅकनं पूर्ण कधीच सुकू द्यायचा नाही, फक्त 70% फेस पॅक सुकत आला की लगेच जे आहे चेहरा वॉश करायचा, नाहीतर त्या फेस पॅकचे जे फायदे व्हायचे तर ते तर होणारच नाही, उलट आपली स्किन भयंकर ड्राय होऊन
त्यावर सुरकुत्या वगैरे येऊ शकतात. आणखी एक गोष्ट, फेस पॅक रिमूव्ह केल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला कधीच विसरायचं नाही. चला आता मी मस्त मॉइश्चरायझर वगैरे लावून छान माझी स्किन तयार केली आणि आत्ता आलेली आहे खाली. खरं तर 12 वाजतापासनं मला असे वेध लागले होते, म्हणजे बाहेर असा गाडीचा कचकच जरी आवाज आला ना ब्रेक दाबायचा की मी लगेच गॅलरीमध्ये जाऊन पाहत होती, अरे माझा पिहू आला का आला का. माहीत होतं बरं का की 1:30लाच येणार आहे, तरी एक असतं ना खूपच हुरहुर लागून होती माझ्या मनाला, कारण त्याचा पहिला दिवस होता. आणि चला फायनली जे आहे पिहूची बस आली, आता माझा पिहू आला. सो त्याच्यासोबत मस्त टाईम स्पेंड करते आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो इथे संपवते. होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.